महाराष्ट्राचा लाडका बैल सगळ्यांचा बकासुर आणि राहुल दादा पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर ही जोडी तुम्ही बघितली. एकत्र किती दिवस झालं आली, एकत्र पळाले, परंतु त्याच दावणीचा एक बैल राहुल दादांचा अर्जुन नावाचा बैल आहे. नक्कीच तो अर्जुन तो बिंजोडमध्ये पळतो, मुंबईमध्ये कधीतरी आपल्याला दिसतो, घाटावरती पळाला आहे बहुतेक, एवढं आठवत नाही आपल्याला, परंतु तो बकासूरसोबत दिसावा कारण खूप इच्छा आहे. कारण सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूर काय चीज आहे. नक्कीच आता मथुरच्या मागे कोणीतरी त्याचा वारसा जपावा. नक्कीच तो अर्जुन चांगला पळतोय बैल, त्याचा पळ पण बघितला, त्याचे व्हिडिओ पण बघितलेत, परंतु तो तीन फेऱ्याच्या मैदानात दिसावा कारण खूप इच्छा आहे, सगळ्या महाराष्ट्राची पण इच्छा आहे. कारण की राहुलदादांचा अर्जुन हा बैल मैदानात कधी दिसतोय खूप उत्सुकता लागली सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना. कारण की तुम्ही बघितले राहुलदादांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे त्यांच्या मथुरमुळे, आणि त्यांचं दिलदार व्यक्तिमत्व पण हे तुम्हाला माहीत आहे. सगळ्यांना जरी एखाद्यानं बैल मागितला गरिबानं तरी ते बैल देतात त्यांचा मथुर, परंतु आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आणि अर्जुन ही जोडी एकत्र यावी सबंध महाराष्ट्राची इच्छा आहे. कारण अर्जुनला आपण कधी पळताना बघितलं नाही इकडे घाटावरती. नक्कीच तो बैल पळावा आपल्या बकासूरसोबत आणि नक्कीच तो चर्चेत यावा, कारण अर्जुनचा पळ सगळ्या महाराष्ट्राला बघायचे, कारण कसा पळतो, कोणत्या खांदी पळतो. नक्कीच येता येणाऱ्या आगामी काळात आगामी मैदानात आपल्या बकासूरसोबत राहुलदादांना एक हात जोडून विनंती की आपला अर्जुन एकदा पायरा कराच, नक्का नक्की बघू द्या एकदा महाराष्ट्राला की कसा पळतोय अर्जुन आणि बकासूरची जोडी. सबंध महाराष्ट्र वाट बघतो या पायऱ्याची. अर्जुन एक हजार एक आणि आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कधी दिसतील मैदानात. धन्यवाद.